पुर्णगड समुद्रात फिरायला गेलेल्या 16 तरुणांच्या सरस्वती नावाच्या बोटीत तांत्रिक बिघाड झाल्यानं बोट पाण्यात बुडाल्यानं अपघात झाला. रत्नागिरीजवळच पुर्णगड येथील समुद्रात बुडणाऱ्या 16 तरुणांना स्थानिक लोकांच्या मदतीनं पोलिसांना वाचवण्यात यश आलंय. पुर्णगड समुद्रात फिरायला गेलेल्या 16 तरुणांच्या सरस्वती नावाच्या बोटीत तांत्रिक बिघाड झाल्यानं बोट पाण्यात बुडाल्यानं हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी रत्नागिरी जिल्ह्यातील पावस आणि रनपार या गावातील 16 तरुण मौजमजा करण्यासाठी फिनोलेक्स केमिकल जेट्टी इथून सरस्वती नावाच्या बोटीतून समुद्रात फिरण्यासाठी गेले होते. समुद्र खवळलेला असल्यानं बोटीत तांत्रिक बिघाड झाल्यानं बोट पलटी होऊन सर्व तरुण पाण्यात पडले. मात्र जवळच असलेल्या अल फरदीन बोटीवरील तांडेल फरीद ताजुद्दीन तांडेल यांनी या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन तात्काळ ते मदतीसाठी धावले. त्याचवेळी रत्नागिरी पोलीस दलाचे सागर कवच अभियान अंतर्गत बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या सिल्वर सन पायलट बोटीवरील पोलीस कर्मचारी मुजावर विजय वाघबरे आणि अपूर्व जाधव यांनी तातडीनं बचाव कार्य सुरू केलं. त्यांच्या प्रयत्नांमुळे सर्व 16 तरुणांना समुद्रातून सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. बचावलेल्या सर्व 16 तरुणांना पुर्णगड पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यांच्यावर प्रथमोपचार करण्यात येऊन त्यांना त्यांच्या पालक आणि नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलं. दुर्दैवानं या अपघातात सरस्वती बोट ही पूर्णपणे पाण्यात बुडाली आहे. या घटनेचा तपास पुर्णगड पोलीस ठाणे करत आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.